आठ मुलींच्या समोरून आईची मयत गेली, एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला पुढे नाही आली. आईच्या दुधाचे सुद्धा उपकार ठेवले नाहीत. 2-3 वर्षापासून वृद्धाश्रमात राहत असलेल्या आजीचे वृद्धापकाळाने निधन. आजीला आठ मुली, वडिलांचं निधन झाल्यावर आईला कोण सांभाळणार यावरून त्यांच्यात वाद निर्माण झाले. वडिलांची एस्टेट मात्र सर्वांनी ओरबाडून खाल्ली. 9-10 एकर जमीन हडप केली, पैसा अडका सर्व संपवला, पण आईला सांभाळायला कोणी तयार नाही. वडवळ येथे राहणाऱ्या एका मुलीने आजीचा बऱ्याच दिवस सांभाळ केला असं आजी मला सांगायच्या. मग एस्टेट वाटाघाटीमध्ये ज्याने जास्त एस्टेट खाल्ली त्याने सांभाळ करा म्हणत आठ मुलींपैकी एकही मुलगी आईला सांभाळायला तयार झाली नाही. जी 9 महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, सांभाळल, लहानाच मोठं केलं, संसार उभा करून दिले, त्या आईला सांभाळायला कोणी तयार नाही. लाजकाज कसं तरी आठ बहिणींनी एक एक महिना आईला सांभाळू असं ठरवलं. आईच्या वाटण्या करून घेतल्या, आईला सांभाळायला पाळ्या लावल्या. त्यातही तिचे खूप हाल केले. कालांतराने आजीला कायला व दिसायला कमी येऊ लागलं. मग आई जाच वाटू लागली. जावयांनी सुद्धा तोंड दाबून मारायचं, जेवायला द्यायच नाही, घराच्या बाहेर काढायचं असे हाल केले. या सर्व गोष्टी आजी अनु व मला सांगायच्या. मग वरवर आईला सांभाळायला कोणीच तयार होईना. मग मोठ्या मुलीने आईला कोणीही सांभाळायला तयार नाही म्हणून मंदिरात नेहून सोडलं. ही किती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आईच्या आणि मुलीच्या नात्याला काळिंबा फासणारीच घटना म्हणावी लागेल. मग काही कालांतराने आजीला आपल्या प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या वृद्धाश्रमात दाखल करण्यात आलं. 2-3 वर्षे मी आणि अनुने आजीचा सांभाळ अगदी नातवासारखा केला. आजीला दिसत नव्हतं, ऐकायला येत नव्हतं, पण मी आणि अनुने फक्त हात लावला की त्या आम्हाला ओळखायच्या आणि आम्हाला बोलत बसायच्या. काल दुर्दैवाने आजीने शेवटचा श्वास घेतला. आजी गेल्या हे कळल्यावर त्यांच्या आठही मुलींना, जावयाला, सख्या भावाला निरोप कळवले, त्यांच्या नातवांनाही कळवले. त्यांचे दोन नातू तर पोलीसमध्ये आहेत. एका नाताने तर जान सोडलं, त्याला सांग माझं काय संबंध म्हणून मलाच शिव्या हासडल्या. सर्व मुली आश्रमावर आल्या. मला वाटलं आपुलकीने आल्या असतील, आईच्या शेवटच्या विधी करायला आल्या असतील, पण फुकटची रडारडी सुरू झाली. मी आणि अनुने त्या सर्वांना विचारलं की आता पुढे कसं करायचं, कोण अंत्यविधी करणार, कोण मृतदेह घेऊन जाणार हे विचारल्यावर एक एक मुलगी तिथून निघायला लागली. कोणीही अंत्यविधीची जबाबदारी घेण्यासाठी तयार होईना. निम्या मुली निघून गेल्या, राहिलेल्याही तयार होईना. जबाबदारी घेणार कोण यावरून एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला तयार झाली नाही. शेवटी बाबदारी म्हणून, संस्था म्हणून आम्हीच अंत्यसंस्कार करायचा निर्णय घेतला आणि मुलींच्या डोळ्यादेखत आम्ही आजीची मयत घेऊन सोलापूरला आलो. रीतसर सर्व गोष्टी करून त्यांचा अंत्यसंस्कार मोदी स्मशानभूमीत पार पाडला. पण एक ही मुलगी, जावई, सख्खा भाऊ, नातू कोणीही आमच्या सोबत आले नाहीत. आठ मुली, जावई, नातू, सख्खा भाऊ असून सुद्धा आजीचा शेवट असा व्हावा ही दुर्दैवी गोष्ट आहे. आजीचा सांभाळ केल्याने आजीसोबत एक चांगलं नातं घट झालं होत. लळा लागला होता मला. शेवटी रडू आवरलं नाही आणि ढसाढसा डोळ्यातून पाणी यायला लागलं. टीम प्रार्थना फाउंडेशन.